अशा प्रकारे खूप पॅकिंग केलेलं आहे, खोलत नाही आहे ते.
अरे कॅक्टस, डान्सिंग कॅक्टस,
अरे वापस नाही करता.
डान्सिंग कॅक्टस. ए देव काय तुला हर्ष काकाने आजूने दिलं डान्सिंग कॅक्टस.
हम्म. चला
कॅक्टस, ओ वाव,
ये ओ वाव,
ओ वाव. <laughs>
ये चार्जिंग वाला है, चार्जिंग वाला है. अरे भारी, एक नंबर.
एक नंबर, छान छान.
मामीने मस्त गिफ्ट दिला, हर्ष मामा आणि मामी.
हर्ष हर्ष मा काका आणि आजी, thank you, thank you, thank you.
Thank you. <laughs>
घाबरली दुर्वा. ए घाबरायचं नाही दुर्वा. तू बघ ते बोलणार तो.
बोल बोल. <laughs> पट्टू अरे पळायला गेलो.
बी बी बी.
<laughs>
काय नाही करणार ग, काय नाही.
व्हिडिओ चालू केले आणि हे एक चांगलं आहे त्याच्यामध्ये चार्जिंग करायचं आहे. मस्त गिफ्ट आहे, एक नंबर. सेल टाकायची गरज नाही याच्यामध्ये. मस्त की चार्जिंग करा आणि वापरा, सेल आणून हे करायची गरज नाही. मस्त आहे, फुल मस्त गिफ्ट आहे, एक नंबर भारी. म्हणजे आता अनबॉक्सिंग करायचं याच्यामध्ये हे म्हणजे हिला दुर्वाला गिफ्ट, त्याच्यामध्ये हे गिफ्ट मस्त आहे, स्पेशल गिफ्ट आहे.
मस्त आहे पण ती दुर्वा घाबरून पळते. बाबांनी बंद केलाय ते.
ही आमची दुर्वा फट्टू आहे, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये जातो.
नेक्स्ट गिफ्ट मयंक शेट्टी. मयंक दादाने दिलंय हे बघ तुला gift.
Battery charging money happy home.
दुर्वा घाबरली, आता कशाला गेली तिकडे?
ये ना बाहेर तू.
घाबरशील मग परत. मयंक दादाने दिलंय दुर्वाला हॅपी होम.
हॅपी.
ते बघ, हॅपी होम दिले मयंक दादाने तुला.
हे पण मस्त गिफ्ट आहे.
दुर्वा आता खेळणार. दुर्वा सांग thank you बोल मयंक दादा. मयंक दादा बोलायला नाही, thank you फक्त बोलायला येतं ना. मोठी झाली काय बोलणार ना तू?
बनवणार.
वा, मस्त मस्त होम बनवायचे. हे बघ, ह्याच्यावर हे दिलेलं आहे. हे बघ, सुंदर सुंदर. हा, ए दिव्या पडवळ, बाबूची काकी, होणारी काकी.
होणार आहे काकी.
होणाऱ्या काकीने का- काय गिफ्ट दिलं बघूया.
काकीने पण वाटतं हे दिलेलं आहे. अरे हो, वाजवायचं. अरे हो, हे होता सेम झाला ना.
जाऊ दे. काकीने गिफ्ट दिलंय बघा, मेलोडी बिग झायलोफोन.
मस्त गिफ्ट आहे.
ओ वाव, कलर छान. मागे आहेत त्याचे.
मस्त आहे.
मागे मागे.